आज जगात पन्नास टक्क्याहून जास्त लोक केस गळतीने त्रस्त आहेत. अशावेळी समोर हे जे झाड दिसतं आहे हे छोटंसं रोपटं तुमची मदत करू शकतं. तुम्ही ओळखलं असेल, हे रोपटं कढीपत्त्याचं आहे. मित्रांनो, या कढीपत्त्याचा योग्य वापर केल्यास तुमची केस गळती थांबू शकते. मात्र हा उपाय करण्यापूर्वी चार गोष्टी एकदा नक्की तपासून पहा. पहिली गोष्ट, तुमच्या शरीरात उष्णता तर वाढलेली नाही ना? कारण ही वाढलेली उष्णतासुद्धा केस गळतीचं कारण असू शकते आणि मग तुम्ही कितीही उपाय करा ते उपाय सपशेल अपयशी होतात. दुसरी गोष्ट, जर तुम्ही खूप ताणतणावाचं जीवन जगत आहात, खूप स्ट्रेस आहे तुमच्या पाठीमागे, तरीसुद्धा केस गळती वाढते. जर तुम्ही रात्री अकारण जागरण करत असाल किंवा तुमच्या आहारामध्ये जर फास्ट फूडचं प्रमाण जास्त असेल तर ही सर्व कारणं केस गळतीला कारणीभूत असतात. तर मित्रांनो, या कारणांकडे थोडंसं लक्ष द्या आणि त्यानंतर हा उपाय करायला सुरुवात करा. समोर हे जे झाड आहे हे कढीपत्त्याचं झाड आहे आणि याची जी पानं असतात या पानांचा वापर तुम्ही केस गळती रोखण्यासाठी करू शकता. कशा प्रकारे? मित्रांनो, फक्त पंधरा दिवस नियमित जर हा उपाय तुम्ही केला तर त्याचा रिझल्ट पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. सकाळी उपाशीपोटी अर्थात अनशापोटी काहीही खाता न पिता आपण हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करावा? यासाठी आपण या कढीपत्त्याची फक्त तीन पाने, लक्षात घ्या, जी छोटी छोटी जी पानं आहेत फक्त तीन पाने आपण घ्यायची आहेत आणि ती पाण्याने स्वच्छ धुवायची आहेत. लक्षात घ्या, या पानांवरती कसल्याही प्रकारचे डाग किंवा कोणताही रोग पडलेला नसावा. अलीकडच्या काळात कढीपत्त्यासहित जे कडू जे कडुलिंबाचं झाड आहे तसंच अजूनही अनेक झाडं आहेत त्यांच्या पानांवरती एक विशिष्ट प्रकारचा रोग पडलेला दिसून येतो. तेव्हा पानं काळजीपूर्वक निवडा, स्वच्छ निवडा आणि अशी ही जी स्वच्छ पानं आहेत तुम्ही ज्या ज्यावेळी सकाळी उठाल, सकाळी उठल्यानंतर आपण एक ग्लासभर पाणी नक्की प्या. हे पाणी कोमट असेल किंवा थंड असेल, कोणतंही पाणी चालतं. हे पाणी पिल्यानंतर लगोलग आपण या कढीपत्त्याची तीन पानं अगदी बारीक चावून खायची आहेत, अगदी बारीक चावायची आहेत. चावल्यानंतर त्याचा जो रस निघेल हा रस आपण गिळून घ्या आणि जो चोथा असेल हा चोथा थुंकला तरीही चालेल, तो गिळून घेतला तर अतिशय उत्तम. एकदा का ही तीन पानं आपण अशा प्रकारे चावून चावून खाल्ली की त्या पानांना त्यांचं कार्य आपल्या पोटामध्ये करू द्या. त्यांच्यामध्ये जे काही सत्व आहेत, जी काही जे पोषक घटक आहेत की जे आपली केस गळती थांबवणार आहेत, त्यांना त्यांचं कार्य करण्यासाठी अर्धा तास वेळ आपण द्यायला हवा. आणि म्हणूनच ही पानं खाल्ल्यानंतर अर्धा तास आपण ना काही खायचं आहे ना काही प्यायचं आहे.
अर्ध्या तासानंतर तुम्ही तुमचा नाश्ता किंवा तुमचं जे काही रेग्युलर तुमचा दिनक्रम असेल त्याचं पालन तुम्ही करू शकता. मित्रांनो, या उपायाला जर तुम्ही प्राणायाम आणि योगासनांची जर जोड दिली तर खात्रीपूर्वक तुमची केस गळती तुम्हाला अगदी कमी दिवसामध्ये कमी झालेली आणि त्यानंतर जर रेग्युलर तुम्ही हा उपाय केला तर शंभर टक्के केस गळती थांबलेली तुम्हाला दिसून येईल. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या उपायांसाठी आपल्या Best Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक करून कॉमेंटमध्ये आपला अभिप्राय नक्की कळवा. धन्यवाद.